नमस्कार, रामराम सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज एकवीस एकवीस एप्रिल वार रविवार. रविवारच्या दुपारच्या या क्षणामध्ये खास करून देशभरातील कापूस उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी, तूर उत्पादक शेतकरी सर्व शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी, ताजा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. एक एक बातमी बघू. अगोदर सोयाबीन, नंतर तूर, नंतर कापूस बातमी. मित्रांनो, सोयाबीनबद्दल जर बघितलं तर सोयाबीन दर स्थिरावला. अकोला वाशिममध्ये नाईलाजाने विक्री. मित्रांनो, अकोला बाजारपेठेत दरवाढ होईल या अपेक्षेने अनेक दिवसापासून थांबलेल्या सोयाबीन उत्पादकांना अद्यापही दिलासा मिळालेला नाही. अकोला तसेच वाशिम या दोन महत्त्वाच्या बाजारपेठामध्ये सोयाबीन सध्या साडेचार हजाराच्या आत विकणे विकत आहे. तर दरवाढीची चिन्हे फारशी दिसत नसल्याने नाईलाजाने शेतकरी आता सोयाबीन विक्रीला काढत असून त्यामुळे आव आवकही वाढलेली दिसू लागली आहे. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीनची सुमारे तीन हजार क्विंटलपर्यंत आवक होत आहे. दराबाबत विचार केल्यास किमान चार हजारापासून विक्री सुरू होत असून कमाल दर साडेचार हजाराच्या आतच मिळतो आहे. सरासरी चार हजार चारशे रुपयाचा दर असल्याचे सांगितले जात आहे. वाशिममध्ये यापेक्षा वेगळी स्थिती नाही. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीनची विक्री किमान चार हजार तीनशे व कमाल चार हजार पाचशे पंच्याहत्तर दरम्यान होत आहे. वाशिम हा बाजार सोयाबीनच्या दरासाठी व आवकेबाबत महत्त्वाचा आहे. येथे अनेकदा उच्चांकी दर मिळाले. या जिल्ह्यात दर्जेदार सोयाबीन उत्पादन घेतले जात असल्याने बियाणे कंपन्या तसेच खाद्यतेल बनवणारे घटक या ठिकाणावर मोठी खरेदी करीत असतात. त्यामुळे या ठिकाणांच्या दराची चर्चा जास्त राहते. वळूया मित्रांनो तुरीच्या बाजारभावाकडे किंवा तुरीच्या बातमीकडे. तीस ते पस्तीस टक्क्यांनी दर वधारले, वाढले. लग्न सराईत तुरीची डाळ कडाडली, दर एकशे साठ रुपयावरती जाऊन पोहोचले. मित्रांनो, वर्षभरापूर्वी एकशे तीस ते एकशे चाळीस रुपये किलो दराने विक्री असणारी तुरीची डाळ ऐन लग्न सराईत चांगलीच कडाडली आहे. एकशे साठ रुपये प्रति किलोचे दर पोहोचले आहेत. त्यामुळे अनेकांच्या जेवणातून वरण गायब झाले असल्याचे दिसून येत आहे. तुरीच्या डाळीत अनेक पौष्टिक तत्व असल्याने नागरिक तुरीच्या डाळीचे वरण बनवतात. काही कुटुंब तर दर दिवशी भाजीसोबत वरण भात बनवतात. त्यामुळे इतर डाळींच्या तुलनेत तूर डाळीची मागणी सर्वाधिक असते. चंद्रपूर जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी आपल्या शेताच्या बांधावर तुरीची लागवड करून उत्पादन घेतात. त्यामुळे अनेक शेतकरी घराचीच तूर डाळ वापरतात. मात्र शहरातील नागरिकांना तूर डाळ खरेदी केल्याशिवाय पर्याय राहत नाही. असे आहेत दर. मित्रांनो, चना डाळ पंच्याऐंशी, मूग डाळ एकशे वीस, मठ डाळ एकशे दहा, उडीद डाळ एकशे वीस, मसूर डाळ एकशे दहा, चवळीची डाळ एकशे वीस. गृहिणींचे बजेट कोलमडले. मित्रांनो, जीवनावश्यक वस्तूवर नियंत्रण असणे गरजेचे आहे, मात्र तरीसुद्धा नेहमीच्या वस्तूचे दर मोठ्या प्रमाणात वाढवण्यात येत आहे. त्यामुळे घर चालवताना मोठी अडचण जाणवत आहे असं काही जण बोलत आहे. कापसाबाबत जर विचार केला तर कापसाची सद्यस्थितीला अत्यंत दयनीय अवस्था आहे. सोन्याला दहा पट दर तर पांढरे सोने साडेसातीच्या आत अडकले. म्हणजे कापूस उत्पादक शेतकऱ्यावरती सध्या आर्थिक कचाट्यात कापूस उत्पादक शेतकरी अडकळलेला दिस दिसून येत आहे. मित्रांनो, काही बाजार बाजार समितीमध्ये मोजका कापसाला साडेसात हजारापर्यंत दर दर आहे, पण भरपूर बाजार समितीमध्ये कापसाला फार कमी दर मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.